मॅडम मी खूप हुशार आहे इंग्रजीत मराठीत हुशार आहे आणि तसे मी माझ्या आईचे स्वप्न पुरे करणार आहे माझी आई म्हणली तू डॉक्टर नसता पोलीस बनवून दाखव तर माझ्या आईचे मी पूर्ण करणार मला ड्रेस नव्हता तर मी माझ्या पप्पाकडे तोडाकडे बघून पैसे नव्हते मॅडम तर मी तुझ्या नका घेऊ पप्पा तर माया पप्पा मला तरी आणला रडू नाही रडू असं बोलत बोलत सांग सांग तू तु आता तुझं स्वप्न ना मोठी तू काय आहेस म्हणून हा तुझं स्वप्न ना बेटा एवढं रडायचं नाही रडत रडत नाही जगायचं आई वडिलांचं बाळा तू गावाला गेली शाळा बुडून मी शाळा मला बुडू वाटत नव्हती म्हणून मी इथं राहिली माझे मी म्हणली आपल्याला पण तू शाळा शिकून मोठी होऊ मोठी होऊ तू शाळा शिकून माझं नाव कमव मॅडमच सरचं पप्पाचं नाव कमव अशी माझी मम्मी स्वप्न मी पूर्ण करून दाखविणार मॅडम हो बेटा तू पूर्णच करणार आहेस मला माहिती तू खूप हुशार मुलगी आहेस माहितीये का तू एकदम हुशार मुलगी आहेस तुझी बोललीस ना की मी एक दिवस शाळा नाही बुडवली बरोबर आहे बेटा तू एक दिवस शाळा नाही बुडवली आणि तू खूप स्वतःच्या पायावर उभी राहण्यासारखी तुझ्यात बळ आहे पंखांमध्ये आणि या पंखात बळ असतं ना तर ते खूप भरारी घेतो आपण त्याच्यामुळे असं रडायचं नाही वाईट वाटून वाट घ्यायचं नाही ही जी जाणीव आहे ना तुमच्या घरच्या परिस्थितीची ते जाणीव असणारे मुलं खूप मोठे होतात कारण ह्या जाणीवेतूनच आपल्याला शिकायचंय मोठं व्हायचंय आणि ही जाणीव तुला मोठं करणार बेटा ज्यांच्याजवळ सगळं असतं ना सगळ्या गोष्टी ज्यांना भेटतात ना ते लोक ते पुरं नाही पुढे चालले सध्या मुलं पुढे कोण चालले तुझ्यासारखे मुलं चाललेत ज्यांना जाणीव आहे आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव आहे ज्यांना वडिलांच्या कष्टाची आईच्या कष्टाची जाणीव आहे ज्यांना आईच्या आई, आई, आई वडिलांबद्दल बोलताना डोळ्यात पाणी येते म्हणजे एवढं प्रेम तुझं आई वडिलांवर आहे तर नक्कीच तू नाही का पुढे जाशील कारण आई वडिलांचा आशीर्वाद नाही आमच्या सर्वांचा आशीर्वाद तुझ्यासारख्या मुलांच्या पाठीशी आई भेटतात आई वडील पण मी शिकणार का तू नाही का शेवटपर्यंत तुला नाही का तुझं स्वप्न पूर्ण होणार म्हणजे होणार तू ना रडू नको ओके मलाही डोळ्यात पाणी येई लागू रडू नको बस बस रडायचं नसतं रडायचं नसतं तू मम्मी पप्पा बद्दल बोलायलीस ना मग एवढं रडून नाही सांगायचं बेटा मलाच कस तरी वाटायला लागल हम्म मॅडम तुम्ही जर माझं स्वप्न पूर्ण केलं की मॅडम मी हमेशा हमेशा केली तुमचं नाव मी म्हणणार मला मॅडम मॅडम ह्या बेटा सगळ्यांचे श्रेय राहणार तुला पहिली पासून बारावी पर्यंत त्याच्या पुढे शिकवणाऱ्या प्रत्येक शिक्षकाचं तुझ्या नाही का तुझ्या पाठीमाग आशीर्वाद राहणार बेटा प्रत्येकाचं श्रेय राहणार माझ्या एकटीच नाही तर प्रत्येक शिक्षकाचं तुला शिकवणाऱ्या शिक्षकाचं आई वडिलांचं प्रत्येकाचं श्रेय तुझ्या सोबत राहणार आणि सगळ्यांचे आशीर्वाद तू घेऊन मोठी होणार तेवढी गुन्हे आहेस ना खूप गुन्हेच माहिती इकडे माझ्या